त्या दोघांमध्ये तो संवाद सुरू होता. शिक्षक सांगत होते की नाही, तू शाळेत ये, अमुक कर, ढमुक कर. मी तुम्हाला म्हणालो की आपल्याला अनुभव टिपता आले पाहिजे, आपल्याला अनुभव घेता आले पाहिजे. तर तो अनुभव माझ्या मनामध्ये तो घोळत होता. मी चिंतन करत होतो, तो मुलगा असं का सांगत असेल, इतकी त्याची बिकट परिस्थिती असू शकते का? तेव्हा मी ते चिंतन केलं आणि ते चिंतन कवितेच्या रूपातून ते बाहेर आलेलं आहे. तर तो विद्यार्थी आपल्या गुरुजीला सांगतोय, गुरुजी मला नाही शिकायची तुमची शाळा, गुरुजी मला नाही शिकायची तुमची शाळा, माझा बा म्हणतोय लाकडं चिरून पिकव भाकरीचा मळा. गुरुजी लिहिता वाचता येऊन व्यवहार करतो खरा, गुरुजी लिहिता वाचता येऊन व्यवहार करतो खरा, पण उपाशी पोटीचं शहाणपण अवघड आहे हो जरा. गुरुजी मला वाचता येत नाही तुमच्या पुस्तकातला धडा, गुरुजी मला वाचता येत नाही तुमच्या पुस्तकातला धडा, पण मला सांगता येतो झाडांचा रंग कसा तो वेगळा. गुरुजी एक विचारू, गुरुजी सगळीच सारखी पाखरे तुमच्या शाळेवर येऊन बसतात, गुरुजी सगळीच सारखी पाखरे तुमच्या शाळेवर येऊन बसतात, मग हजेरीच्या नावापुढे तुम्ही जात का लिहितात? गुरुजी सगळीच सारखी पाखरे तुमच्या शाळेवर येऊन बसतात, मग हजेरीच्या नावापुढे तुम्ही जात का लिहितात? गुरुजी मला नाही शिकायची तुमची शाळा, गुरुजी मला नाही शिकायची तुमची शाळा, माझा बा म्हणतोय लाकडं चिरून पिकव भाकरीचा मळा, माझा बा म्हणतोय लाकडं चिरून पिकव भाकरीचा मळा. ही अशी दुर्दशा त्या मुलाची पाहिली आणि कवितेचा या ठिकाणी जन्म झाला होता. धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिली.